आडगाव येथे पारंपरिक व आदिवासी रूढी परंपरेनुसार बैलपोळा उत्साहात साजरा. शहादा तालुक्यातील आडगाव येथे आदिवासी समाजाच्या पारंपरिक रूढी परंपरेनुसार दरवर्षीप्रमाणे यंदाही बैलपोळा सण जल्लोषात व उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकऱ्याच्या आयुष्यात बैल हा अविभाज्य घटक असून त्याच्या कष्टाचे मोल व महत्त्व लक्षात घेऊन शेतकरी बांधवांनी बैलांच्या सन्मानार्थ हा सण पारंपरिक श्रद्धा व उत्साहात साजरा केला. या सोहळ्याला गावातील पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध सामाजिक संस्था, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले, चिल्लर पार्टी, तरुणाई मोठ्या संख्येने उपस्थित होती. सकाळपासूनच गावात सणाची लगबग सुरू झाली. घराघरात पुरणपोळी, गोडधोड पदार्थांची तयारी सुरू झाली. दुपारी बैलांना नदीवर घेऊन त्यांना स्नान घालण्यात आले. औषधी वनस्पतीच्या पाण्याने स्नान घालून बैलांची शरीरशुद्धी करण्यात आली. बैलांच्या अंगावर पारंपरिक रंगीबेरंगी नक्षी करण्यात आली. शिंगांना रंग देऊन सोन्याचे व रुपेरी कडे, माळा, गळ्यातील घंटा आणि झगमगत्या सजावटीत बैल मिरवणुकीस सज्ज झाले. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात, पारंपरिक वाद्यांच्या निनादात आणि फटाक्यांच्या रोषणाईत बैलांची गावभर भव्य मिरवणूक करण्यात आली. तर सर्जा राजा, गणपती बाप्पा मोरया, शेतकऱ्याच्या कष्टाचा खरा भागीदार अशा घोषणांनी गावाचे वातावरण भारावून गेले. महिलांनी पारंपरिक पोशाखातून उत्साहाने सहभाग घेतला, तर चिमुकल्यांनीही आनंदाने नृत्य करत मिरवणुकीत रंग भरले. संध्याकाळी बैलांना पुरणपोळी, गूळ, हरभऱ्याचे दाणे व खास पदार्थ खाऊ घालून सणाची सांगता करण्यात आली. गावकऱ्यांनी एकत्रित जेवणाचा आनंद घेतला. परंपरा, संस्कृती आणि आदिवासी वारसा जोपासत हा सण आडगाव ग्रामस्थांनी एकोपा, आनंद आणि श्रद्धेने साजरा केला. सम्राट V7 न्यूजसाठी प्रतिनिधी कुमार योगेश खर्डे, शहादा.